नमस्कार साहेब.
या दत्ता शेठ, या.
बरं, काय काय आहे म्हणजे काय घरावर आपल्याला सोलर बसवायचं आहे.
या बरं, सोलर बसवायचा आहे का?
हां.
ठीक आहे. आपण सोलर जर बसवला तर आपलं वीज बिल शून्य होतं.
हो.
म्हणजे पावसाळ्यात जरी आपण अ, आपली लाईट तयार कमी तयार झाली तरीसुद्धा आपल्याला वीज बिल शून्य होईल.
हां.
एक वर्षभराचं कॅल्क्युलेशन केलं तर फक्त आपल्याला बेसिक भाडं तेवढं येईल.
हां. हो.
त्यानंतर अ, आपलं लाईट बिल आपल्याला येणार नाही. आपल्याला लाईट बिल किती येतं आहे?
आपल्या सर अठराशे, दोन हजार, बावीसशे.
बरं, मग लाईट बिल घेऊन या आणि त्यानंतर आपल्याला लाईट बिल पाहिल्यानंतर किती किलोवॅटचं बसवायचं ते आपल्याला समजेल.
हं, हं, हं,
एक वर्षाचा वापर आपला किती युनिटचा आहे हे काढल्यानंतर मग आम्ही सांगू की किती किलोवॅटचं आपल्याला बसवायचं आहे.
हं.
तर मला आहे ना एक डॉक्युमेंट मी सांगतो, ते फक्त डॉक्युमेंट लिहून घ्या की किती किलो काय काय आपल्याला डॉक्युमेंट लागतील.
हां.
पहिलं आधार कार्ड,
हो.
दुसरं डॉक्युमेंट पॅन कार्ड, तिसरं लाईट बिल आणि चौथं बँक पासबुक. हे
बरं, ह्यात सर आम्हाला म्हणजे ह्यात म्हणजे स्कीम काय हवे आहे का म्हणजे?
यात आपल्याला आहे ना एक किलोवॅटसाठी तीस हजार सबसिडी मिळेल, दोन किलोवॅटसाठी साठ हजार सबसिडी मिळेल आणि तीन किलोवॅट किंवा तीनपेक्षा जास्त किलोवॅट जर असेल तर आपल्याला अठ्ठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी भेटेल.
हां. हो.
आणि हे सबसिडी आपण सिस्टीम बसवल्यानंतर मग आपल्या अकाउंटवर शासनाकडून आपल्या अकाउंटवर जमा होईल.
हं. ते किती दिवसात, किती महिन्यात, काय असं काय त्याची प्रोसिजर काय आहे?
बसवल्यानंतर एक पंधरा पंधरा दिवसात ते एक महिन्यात आपल्याला स सबसिडी मिळून जाईल, आपल्या अकाउंटवर जमा होईल. पण आता सबसिडी हे सिस्टीम बसवण्यासाठी आपल्याला एकतर कॅशमध्ये बसवावी लागेल किंवा मग लोन करावं लागेल.
हं. हां.
मग तुम्ही कसं करणार आहे?
लोनची प्रोसिजर कशी?
आपलं ज्या बँकेत अकाउंट आहे त्या बँकेत आपण लोन करून घेऊ.
हां. बरं, ठीक आहे, चालेल.
कुठल्याही बँक नॅशनलाइज बँकांनी शासनामार्फत सर्व नॅशनलाइज बँकांना आदेश दिलेले आहेत की सोलारचं कुठलंही लोन अडवायचं नाही.
हं, हं. हां.
त्याच्यामुळं स कुठल्याही नॅशनलाइज बँकेत आपलं लोन होऊन जाईल, त्याच्यामुळे कुठलीही अडचण नाही. आणि त्याला व्याजदर हा फक्त सहा टक्के व्याजदर ठेवला आहे.
ते म्हणजे प्रोसिजर कशी कशी काय?
आता यात काय तुमचे हे चार डॉक्युमेंट आले की आम्ही काय करतो की ऑनलाईन अप्लाय करतो.
हो. हो.
ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर ज्या बँकेत आपलं खातं आहे ती बँक आपण सिलेक्ट करतो आणि ती सिलेक्ट केल्यानंतर मग त्या बँकेला ऑनलाईन त्यांच्याकडे ऑनलाईन प्रकरण दाखल होतं.
हो. हो.
मग दाखल झाल्यानंतर बँकेमधून तुम्हाला फोन येईल किंवा आम्हाला येईल.
हां.
मग राहिलेले डॉक्युमेंट आपलं इन्कम प्रूफ वगैरे किंवा सातबारा उतारा, बाकीचे सगळे डॉक्युमेंट बँक मागेल.
हं.
ती मागितल्यानंतर मग लोन सँक्शन होईल. लोन सँक्शन झाल्यानंतर बँक आम्हाला पेमेंट करेल आणि त्याच्यानंतर मग सोलार सिस्टीम बसेल.
हं. हं. हं.
आणि सोलार सिस्टीम बसवल्यानंतर त्याची प्रोसिजर कंप्लीट झाली त्यावेळेस बँक चेक करायला येते, म्हणजे व्हिजिट करायला येते. बँक व्हिजिट करेल, ती पाहिल.
हां.
नंतर बँकेचं फायनल झाल्यानंतर, व्हिजिट झाल्यानंतर त्याच्यानंतर मग राहिलेली ऑनलाईनची प्रोसिजर आम्ही करणार.
हो.
मग ती ऑनलाईनची प्रोसिजर केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये महिना महिन्याभरात तुमच्या खात्यामध्ये अठ्ठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी जमा होईल.
ठीक आहे. तर अजून एक शंका होती. आणि कॅशने जर घेतलं तर समजा?
कॅशने घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, सबसिडी तेवढीच मिळणार आहे तुम्हाला.
हां. हां.
लोनने घ्या, कॅशने घ्या, सबसिडी तेवढीच मिळणार आहे.
हां. तुम्ही पहिले काम कुठं केलेले आहे त्याचा म्हणजे आहे काय?
तुम्हाला बार्शीमध्ये भरपूर कामं केलेली आहेत. तुम्हाला हे दाखवतो आता हे चालू आपलं काम जे आहे, आपलं Sahyadri Solar म्हणून चॅनल आहे, यूट्यूब चॅनल.
हां.
त्या यूट्यूब चॅनलवर जर गेलात तुम्ही तर तुम्हाला सर्व आपलं चालू कामं कुठली आहेत, काय आहे, त्यानंतर आपण कुठली कामं केलीत हे तुम्हाला पाहायला मिळेल.
हो.
हे आता हे जे स्ट्रक्चर, एक मिनिट, हे स्ट्रक्चर मी दाखवतो तुम्हाला. हे आता कश्यपी प्लॉटचं काम आहे.
ठीक आहे, ठीक आहे. हां.
तिथं आपण स्ट्रक्चर उभा केलंय, वायरिंग झालेली आहे.
बरं, ठीक आहे. येईल मी
ठीक आहे, हे डॉक्युमेंट मला कधी देणार तुम्ही?
एक एक दोन दिवसात देतो सर तुम्हाला.
दोन दिवसात तुम्ही डॉक्युमेंट दिलं की मी ऑनलाईन अप्लाय करतो.
Okay, thank you sir. हो, दोन दिवसांनी तुम्हाला.
ठीक आहे, डॉक्युमेंट द्या, पुढच्या प्रोसेस.